त्याचं अजून वय नाही हो तेवढं पळायचं, अकरा महिन्याचा आहे.
हा तीच म्हणतोय.
तसल्या त्यानं सात गाड्यात पहिल्यांदा अर्धा अर्धा टांग्यानं गट काढलाय आणि सेमीला म्हणजे एकदम घासून झाली आपली गाडी, खाली खोंड मागं सरांची झेंड पडाय.
हा
आपण डोळ्यानं बघतोय माणसं पंचवीस पंचवीस तीस हजार रुपये देऊन राव वायदे देऊन गट पास होत नाही. आपलं सुख साधन म्हणा त्यांना आपलं दोन तीन हजार आपल्या दिवस धावलं, आपलं हाऊस भागली बस की अजून काय.
नाही नाही बरं, आता कधी मैदानात उतरली
अहो पहिलं मैदान आहे, त्याचं वय आहे, तरी पण आपलं एक टांग्यात त्यानं गट काढलाय, सेमीला दोन उतरल्या, अजून त्यानं काय केलं पाहिजे.
तेवढा आहे, तेवढा कुणावर होता पाहिजे. किरण शेठ नमस्कार.
नमस्कार.
याला समालोचक ते बैलगाडा मालक आहे का नाही?
बरं, हो चांगलं पडलं.
वासरू लय भारी पळाले. कुठली खरेदी आहे, कुठनं घेतलं काय आपण?
हे आपण सहा महिन्यापूर्वी कर्नाटकनं घेतलं ओमती चंचलच्या कोरोनातनं, तीन चार महिने झालं, पहिलंच मैदान आहे.
हा हा आता पहिला मुद्दा म्हणजे समालोचक पासून घेऊन कसं काय लागला अचानक गाडी पळवायची?
नाही पहिल्यापासून कोंड होते, मध्यंतरी वाईस बंदीतनं वाय थांबलो, थोडी वाईस परत तिनं परत तिथं साथ दिली, मग परत वासरू घेतलं.
हा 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 तर काय सांगाल, एकदम सुंदर पळालं बरं का वासरू, पहिलं मैदान.
नाही पहिलं मैदान होतं, शेजारी होतं, रात्री पोरांचा पोरांचा विचार झाला, दोन फेऱ्या टाकायला म्हणले न्यू वासरू, पायर नव्हतं ते आपले येरवळ्याचे पहलवान आहेत, ते म्हणले येतो बैल घेऊन.
हा
पहिल्याच मैदानात सात गाड्यात म्हणजे चांगला अंतरानं गट काढला, पहिलंच मैदान.
खुश हा?
खुश.
सेमीला काय झालं
सीमेला काही गाडी सुटली नाही, तरी पण तिसरा पेरा होता, तरी पण घासून दोन नंबरला गाडी उतरली.
तरी बी खुश हा?
अरे का काही खुश राहायचं झालं.
बास हा काय पाहिजे नाव स्वतःच तुमचं नाव बी पुकारलं असेल आहे ना?
नाव पोकरा म्हणजे तेच अजून वय नाही हो तेवढं पळायचं, अकरा महिन्याचा आहे.
हा तीच म्हणतोय.
तसल्या त्यानं सात गाड्यात पहिल्यांदा अर्धा अर्धा टांग्यानं गट काढलाय आणि सेमीला म्हणजे एकदम घासून झाली आपली गाडी, खाली खोंड मागं सरांची झेंड पडाय.
हा म्हणजे खाली सुट्टा जरा प्रॉब्लेम झाला.
हो, आणि त्यात एक नंबरची गाडी तुटली, बैल खोंड पब्लिक वरून आला, तरी पण घासून उतरले.
अरे वा, पब्लिक कडनं मग भारी वाटतंय ना.
हो दोन नंबर तासाला डावी.
कारण आज वस्त्र मला वाटतं पहिलंच मैदान म्हणते ना त्याचं.
पहिलं मैदान दोन फेऱ्या टाकल्यात, रात्री असं बसलो पोरं म्हणले चला जवळ आहे तर घेऊन जाऊ, पायरा नव्हता असाच पायरा झाला.
हा
गटाला म्हणजे एवढं पळलं का नाही, म्हणजे सीमेला पळवायची इच्छा पण नव्हती, एवढं ते गटाला पळलं.
हा अरे बापरे, म्हणजे फायनल पळवणार नव्हतं जर सेमीला
आता जरी सीमेला कशाला पहिल्यांदा पळली होती, त्यानं पहिल्यांदाच आपल्या पुढचं स्वप्न धावले, मग त्याच्या कशाला जीव उठायचं.
आता किती वस्त्र आहेत एकूण किरण भाऊ त्यातलं हीच कसं काय असं म्हणजे?
आता चार आहे ते. यो करण बावऱ्यानं पण सीमेला मार खाल्ला, त्यो माईक पहिला त्यो घरे आणि अर्जुन,
हा हा शोक तुम्हाला काय वाटते कसं अजून कसं पळलं म्हणजे काय काय कसं आता पहिलं बिर कसं करत जाणार?
म्हणजे त्याच्या पहिरा म्हणजे त्याच्यात जी रूप आहे ती का नाही ती म्हणजे बघण्याचं वासरू असं पाच मिनिटं धावण्याला उभं राहत नाही, आठ झाले लय मस्ती, आणि मग त्याचा पाराच वेगळा आहे.
हा बघितलं सकाळी आम्ही. हा हा
आणि महत्वाचं कधी खायला म्हणजे आपली का परिस्थिती असं आपण लय नाही, पण परिस्थितीच्या मानानं आपण त्याला सांभाळते, पण ते कधी त्यात कमकुवत नाही, हाय त्यात ती सुख समाधान मानते.
जम हा महत्वाचं म्हणजे आता समाधान आहे की खुश आहे ना, सेमीला दोन नंबर गाडी उतरली.
<laughs> अहो पहिलं मैदान आहे, त्याचं वय आहे, तरी पण आपलं एक टांग्यात त्यानं गट काढलाय, सीमेला दोन उतरल्या, अजून त्यानं काय केलं पाहिजे.
तेवढा आहे तेवढा. कुणावर होता पायराच?
ती नाशिकचं बैल आले आलेलं काकाच्या येरवळ्यात, बैलचा शान पळते उजवीन एखादी बाहेरनं, मग डावीनं फेऱ्या टाकताना आपलं माणसानं टाकलं इथं, मग गटाला पण डावीनं बाहेरच पडलं, गाडी तुटली तरी पण लागली, सीमेला पण गाडी तुटली तरी पण घासून म्हणजे फुटात पण निकाल नाही.
हा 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 मग कसं काय किरण दादा, त्याला पब्लिकची कशी काय सवय लागली का? रोज तुम्ही पब्लिक म्हणून चालवतो का असं काय का?
नाही चालवायचं म्हणजे का नाही, त्याचे म्हणजे राग आणि त्याची जी नजर आहे का नाही, मग त्याचा पाराच वेगळा आहे, मग त्याला पब्लिक बिब्लिक काय कळत नाही, म्हणजे त्याची दाटीच वेगळी आहे.
हा हा पळच त्याचा वेगळा आहे म्हणजे पळ.
फळ वेगळा आहे. आणि महत्वाचे पोर आले ते आपल्या सगळी खुश झाली, त्या समाधान मानायचं रोज आपण बघतोयच की.
हा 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 नाही बस की कोणाला पाहिजे हो? पहिलंच मैदान गटपास तरी झालं तरी माणसाचा आहे ना.
आता आपण डोळ्यानं बघतोय माणसं पंचवीस पंचवीस तीस हजार रुपये देऊन राव वायदी देऊन गट पास होत नाही. आपलं सुख साधन म्हणा त्यांना आपलं दोन तीन हजार आपल्या दिवस धावलं, आपलं हाऊस भागली बस की अजून काय.
नाही नाही बरं आता कधी मैदानात कुठल्या दिसेल आपल्याला बघायला?
आता एक अजून आता बादशाह आहे, अजून पंधरा पंधरा दिवस आपलं चांगलं बघायचं की
हा सगळं किरण दादा तुम्हीच नियोजन करताय वासराचं पण आता
नियोजन आता आपलं म्हणजे आपणच केलं पाहिजे ना.
तरी पण बाकी हा
बाकी जे आपलं पाहुणे आता वस्तू रणजित बनसोडे दोन मेहुणे आहेत आपले गारवड्याचे, आपले साजूरचे आणि पाहुणे आहेत, म्हणजे गावातले आपले सासरवाटले असते सगळे करोदर लागाय.
हा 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 अरे
हे आपले संदीप भाऊ आहेत माळवाडीचे, सगळे आपले करोदर लागतात.
हा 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 समालोचकांनी जमते मग समालोचकाला नचल वचल वासरा म्हटले.
नाही गेलं परत विषय काय होतं माहित आहे का, त्या दिवशी पण चरेगावात बावऱ्यानं गट काढला, माणसं म्हणतात त्याची गाडी होती मग सामना निकाल दिला. आपल्या वासरात पाय होता, आपण चुकून आपल्या नशिबाने मध्ये याची कुठं आपल्या दोन तीन हजार रुपये द्यायचं, परत आपल्या नावाला कालिंबा ते पोखरात त्या गाड्यामधनं निघल्या. आज सहा पावत्या नोंदल्या, चार गाड्या कडन निघल्या.
अरे
शेवटी म्हणलं आता असू द्या, कडन तर कडन आला, त्याचा का पर्याय नाही.
पण भारी घेऊ म्हणजे कसं म्हणतोय आज माणसं वाट बघते ती कडनं पळायला आहे ना वासरू. किरण दादा कडनं पळून राव गट पास करतोय सेमीला.
विषय काय आता किकुला आता चार पावत्या टाकल्या, आता अजून टाकायच्या किती.
हा
आता म्हणलं काय व्हायचं, कुठं आपलं घरचं आहे का पहिलं मैदान आहे त्याचं, त्याला काय माणूस आहे का काय माहित आहे.
म्हणजे आपलं ट्रायला जमलं आज मैदानात एक प्रकार.
पण तुम्ही अख्ख्या अड्ड्यात विचारा किरण म्हणजे माणसात म्हणजे एक म्हणतो का ना, माणसात एक दुसऱ्या येण्याचा पर्याय म्हणजे असा देवान आपल्याला एक माणसात याचा पर्याय दिलाय.
हा
फक्त त्याला आपल्याला व्यवस्थित सांभाळता आलं पाहिजे आणि त्याला आपल्याला त्यात ओळखता आलं पाहिजे.
नाही नाही तेवढं आहे. आता तुमचं मला वाटतंय एक दिवस सोडून आलो तुम्ही मैदानावर आहेच काय झालं तरी पूर्ण पूर्ण दिवस आहे ना.
मैदान आहे रोज. हम्म
आज तुम्ही बरोबर म्हटलं माणसं मोठ्या मोठ्या खरेदी करून पण असं होत नाही माणसांना.
आणि महत्वाचं बरं वाटलं आज गट पास केलाय म्हणजे पहिल्यांदा तुम्ही आला की बाबा किरण भाऊ म्हणजे दोनदा पण तुम्ही येऊन गेला वासर कोणाचा आहे मुलाखत पहिल्यांदा तुमचं म्हणजे आभार मानतो की पहिल्यांदा तुम्ही आला बाबा किरण भाऊ वासरू कोणा, तुम्हाला पण माहित नव्हतं माझं आहे, पण ती अहो सकाळपासून लय गर्दी आहे त्याला बघाय, तर ती म्हणजे उभंच राहीना.
हा मी बघितलं आता म्हणून तर आलो तुमच्याकडे, म्हणलं गट पास केला. सकाळी इकडे गेलो होतं का हो? ते उभं राहिलं नाही सकाळपासून म्हणून म्हणले.
हो तुम्ही म्हणला की याच्या अगोदर फोटो पण काढले.
नाही वासराने एक नंबर केला बरं का. भाऊ आता पुढचं कसं काय नियोजन करशील, कुठल्या बैला करशील काय काय ह्याच
आता विषय कसा माहित आहे का, वासरू म्हणजे पळाय म्हणजे त्याला गाय आहे, पण त्याला गायचा बैल घालून चालणार नाही. आपलं असं बारीक सारीक आपण बताशाला पहिलवान म्हणायचं आणि बताशाला कुस्ती खेळायच्या.
काय होतं म्हणजे खालनं पाठीची ग्रीप धरतंय.
अहो त्यानं का नाही गटाला का नाही आपण नाही म्हणले एक, एक अर्ध्या टांग्यानं मागं सुटलो कडनं, पहिली गाडी बाहेर गेली तेवढा अंतर कव्हर करून सात गाड्यात त्यात ती पुढे एक नंबरला उतर अर्ध्या टांग्यानं, मग त्यानं त्याचं वय पण नाही एवढं.
हा अरे वा हा नाही तेवढं वय कमी आहे ना. काय पार करून घेतलं किरण दादा घेताना?
मान ओरिजिनल जातीचा धनगर खिलार लागला ना.
हा
वासरू घेताना मी पहाटे पाच वाजता त्या कोरोना माडग्याच्या कोरोनात होतो, सपाटे तीन वाजले दुपारच्या तीन वाजले तरी पण वासरू गावत नव्हतं.
लय वस्त्र बैली त्या दिवशी.
वासरं बघितली ही दोन एवढं इतर होतं का आणलं, फक्त आता मंडळीला सासूलाच मारत नाही, नाहीतर तुम्ही पण आपण म्हणायचं नाही असं म्हणजे मग ते हातावर गेलं ना, आपण कुठं रोज उठलं की आपण पोटाच्या मागे, मग ते मंडळी आपल्या सासू बघते त्याला.
<laughs> होय आपण मैदानावर बरोबर. हा घरात नाही कोणा, घरात चांगलं वाटतं सगळ्यांना.
सगळं काय नसतंय, मेवणं दोन असतात, एकटं सोडते ती एकटं नेते, तसं गुण गुणाचं लय.
हा आता फेरं बिरं कसं टाकता, काय टाकलं आधी मध्ये दोन फेरं टाकले ते?
फेर आपलं खरं म्हणजे कसं माहिती आहे का, तांब्याचे बबलू पाटील आहेत, ते एक माणसाचं आपल्याला लय कायम सपोर्ट.
हा हम्म
म्हणजे फेर टाकण्यापासून आपण नसो अगर असो, ती त्यांचा बिरजा पळते, ती नेणार किरण भाव, हो बिर किरण भाऊ मी फोन नेतो, फेर टाकतो.
हम्म बिरजा आमच्या इथलीच.
म्हणजे असं कुठल्या गोष्टी नाही, सगळं तीच बघते ती.
हा
म्हणजे त्यास ते सांगाय पण लागत नाही. मला वाटतं एक दोन तीन मैदान आपण फेर टाकले ती आपण भाडं पण दिलं नाही, तीच नेते ती. म्हणजे माणसाची मर्जी आहे त्याच्या.
ते ते पण आज म्हणजे कसं होतं, असं खुश होतो माणूस आहे ना बाबा, एवढ्याच बिकट काढला, एवढ्या सगळ्यात फोन राव
खुश म्हणजे सगळे म्हणतात ते आता गट काढले आपण जाऊ बाहेर घरी, पण बाकीचे म्हणले नाही त्याला हाणू.
जाऊ घरी.
गटाला म्हणजे आपण हाणायचं म्हणतो होतो, त्यात उतरताना पण इद्रा थोडं लागलं ना पायाला, मग हाणणार नव्हतं, पण बाकीचे ऐकलं पोरं नाही आता हाऊस हाऊस कोणाची मोडा येते का.
हा
त्या संदीप भाऊची पण इच्छा की गाडी हाणू, म्हणलं चला हाणू तर हाणू.
नाही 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 बरोबर आहे बरोबर. हा हा
त्यातनं मग आपलं दोन नंबरला उतरलं, बस समाधान, त्यात सुख म्हणायचं.
नाही नाही मस्त. तर कधी दिसेल आपल्याला पुढच्या मैदानात, आम्हाला कधी दिसेल तरी अंदाजे?
आता एक दहा पंधरा दिवसात आपण काढू की एखादं बारीक सारीक कटनाचं मैदान. ते बराळ्यात काय होतंय, वाज पळायला नक्याला प्रॉब्लेम येते इकडं, आणि इकडे सगळं भराळ्यात आज बघा की मोठ्या बैलाची पळा येत नव्हतं, त्यात त्याचं पाय दिसत नव्हतं.
ते बघितलं जरा ग्रीप लावावी लागते बैलाच नाही ना खाली तरी पडलं आहे ना. आज मला वाटतं तुमचं एक अजून दोन तीन वाजता तुम्हाला चांगले दिसत आज पळताना आहे का नाही इथं जरा वासऱ्यात चांगली पडली.
आहेत चांगली पळी वासर, चांगली पळी. हम्म
आणि वासराचं असतं किरण दादा की बैल लागतो ना शाणा म्हणजे वासरा.
बैल वतवा शाना म्हणजे आपण कसं म्हणतो, कुठला पण योद्धा तयार व्हायला त्याला गुरु पाहिजे ना.
हा म्हणून विचारलं कोण आहे तरी आता स्टार्टिंगला?
हा म्हणजे ती स्टार्टिंगला तसं आपल्याने ते आमचे तर तांब्यातले आनंद करणार आहेत, त्यांच्या रायफल भर आपण चार पाच पेऱ्या टाकलं, बैल लय शहाणा.
हा
मग सगळे म्हणायचे आपलं वासरू वाट पळते, पण तसं नसतो. बापाच्या पुढे पोरगं कधी जाऊ शकत नाही ना, त्याच्या बाप पोरापेक्षा त्याला दोन पावलं काहीतरी कुडी माहित असते.
शक्यच नाही बरोबर मला कुठलं पण वासरू असू दे, पण कुठल्या तरी बैला मग शिकलेलंच आहे ना.
बैला महत्वाचं शहाणा बैल पाहिजे.
हा
वासरू नुसतंच पळून चालत नाही, त्याला आणलं पाहिजे बैलांनी व्यवस्थित. नुसतं पळून वासरू हात इकडे तिकडे जाय, त्याला सरळ मार्ग दावला. जीवनात मार्ग दावणारा महत्वाचा, घडवणारा महत्वाचा नाही, महत्वाचा मार्ग दावणारा.
नाही बरोबर.
त्याच्यामुळे मार्ग दावणारा चांगला असला का नाही, सगळ्या गोष्टी आपोआप घडतात.
मग किरण दादा तुम्हाला पण शुभेच्छा आहे त्या काळात शंभर टक्के हिंद केसरी होईल, कारण आज पळत बघितलं आम्हीच आहे का नाही.
शंभर टक्के तुमच्या शब्दाला यश,
आदत किंग म्हणून हे जी ओळख होईल शंभर टक्के आहे ना तुमच्यातलं.
तुमच्या शब्दात तुमच्या तोंडात साखर पडो ही भवानी चरणी प्रार्थना. इट्टल शेट आले आमचे, इट्टल शेट बोलतात बघा.
या कर किरण दादामुळे बद्दल काय बोलायला ते सांगा मला.
नमस्कार. किरण दादांच्या बद्दल बोलायचं आज अं, त्यांचा करण पहिल्याच म- पहिल्याच मैदानाला त्यानं गटपास केला.
हम्म
पहिल्याच मैदानाला गटपास, त्याला पब्लिकचं माहिती नाही.
पब्लिक काय तीच माहित नाही पहिला बरोबर.
हा, पब्लिक हे माहिती नाही त्याला, पण आज तो आमच्या सगळ्यांच्या मनसोक्त पडला.
हा काय सांगा, मला वाटतं सेमीला पण राव दोन नंबर उतरलं, एवढ्या मोठ्या मोठ्या मोठी बैल होती का किरण दादा?
हो, मोठे बैल.
मोठी मोठी बैल खरंच मैदान चांगलं भरलं होतं.
हो, मोठ मैदान चांगलं भरलं होतं.
काय सांगाल?
मोठ्या मोठ्या बैला देखील तो व्यवस्थित पळाला. त्यात
हा कसं तरी खुश आहे ना आपण?
दोन नंबरला गाडी उतरली आम्ही.
नाही नाही
तरी बी खुश आहे आम्ही, लय खुश आहे.
<laughs> तुम्ही बघता का वासरा सगळं तसं?
हो.
आम्ही सगळी आमची सगळी गँगच असते.
हा हा किती जण असतं किरण दादा बैलावर आता आल्यावर?
हाव लय दहा पंधरा जण आता गोळा आठ्याच नाव म्हणा संध्याकाळी दीड एक दीड दोन किलो साखर जाती चहाला. आपल्याला पहिल्यापासून तोंडात साखर आहे ना.
नाही साहजिक आहे, म्हणून तर तुम्हाला समालोचक म्हणून तर नाव पडलं ना.
आणि आणि आपल्या हे कसं एक दोघाच काम नाही हो, याला कसं पाहिजे आपण अड्ड्यात नसलं तरी पण फेरं बिरं टाकाय नेतात ना, याला सवंगडी पाहिजे.
नाही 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 बरोबर, तुमचं नेहमी काम इथं असतं दिवसभर.
आपलं काय तवा आपलं काय लय लय
म्हणजे पोरांची लय साधा किरण दादा आहे ना वासरं घडवताना.
सगळेजण असते.
म्हणजे गाराड सगळे पोरं सगळे असते.
म्हणजे त्या काळात खरंच मोठं मोठं पायऱ्यात बी पळेल हो किरण दादा, जसं जसं वाढत जाईल तसं टप्प्या टप्प्यानं.
होय.
नाही पळ म्हणजे त्याच्यात म्हणजे नाही आता पंधरा कशाला त्याला हाऊस म्हणून त्याला आणलंय, ते पळते म्हणून त्याला पळवत बसले की मग ती परत मागे येते.
पण दाट पळवणार नाही ना पळते म्हणून. हा
ती बारक्या पोरग कसं आहे मग बोलते म्हणून त्याला लय बोलायचं नाही, त्याला नॉलेज पण दिलं पाहिजे ना.
नाही बरोबर, साहजिक आहे साहजिक आहे.
तसं आता पळ एक दहा पंधरा दिवसात दोन फेऱ्या काढायचं, मग महिनाभरानं काढायचं फेऱ्या मैदानाला.
अं, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीस किरण दादा.
धन्यवाद.